लक्ष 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 लक्ष.
माजी सरपंच निवृत्ती भाऊ लिलके यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अंजनेरी गट अध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अंजनेरी गटाच्या अध्यक्षपदी माजी सरपंच निवृत्ती भाऊ लिलके यांची बिनविरोध निवड झाली. हा कार्यक्रम नाशिक येथील राष्ट्रवादी भवनात मोठ्या उत्साहात पार पडला. या निवडीच्या वेळी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हिरामन दादा खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विशेष सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी निवृत्ती भाऊ लिलके यांचे अभिनंदन करत त्यांच्या नेतृत्वाखाली अंजनेरी गटात पक्ष संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांमध्ये जिल्हा अध्यक्ष महेश दोणे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन संपत नाना सकाळे, तालुका अध्यक्ष बहिरू शेठ मुळाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, ज्ञानेश्वर महाले, संजू मेठे मराठे, विष्णू पोटिंदे, हिरामन कोरडे, सनी मेंढे, सुरेश चव्हाण, समाधान सकाळे, पप्पू सकाळे, बाळासाहेब मिंदे उपसरपंच, सरपंच रवी झोले, सरपंच संदीप जाधव, गोकुळ निंबेकर, गणपत लिलके, सुरेश पेखळे, विठ्ठल मिंदे, उपसरपंच हरीश कोरडे, ज्ञानू गुंड, भरत गुंड, आंबोली सरपंच अनिल भाऊ आदींचा समावेश होता. नवीन जबाबदारीबद्दल निवृत्ती भाऊ लिलके यांचे मत. निवडीनंतर बोलताना निवृत्ती भाऊ लिलके यांनी पक्षश्रेष्ठींना धन्यवाद देत सांगितले, ही जबाबदारी मला पक्षाने दिली असून मी पूर्ण प्रामाणिकपणे पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काम करणार आहे. पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्यासाठी कुटुंबासारखा असून गोरगरीब जनतेच्या हितासाठी आपण एकजूट होऊन कार्य करू. या निवडीनंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. अंजनेरी गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अधिक बळकट होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
प्रथम मी ह्या राष्ट्रवादी पक्षाचे मी आभार मानील, ज्यांनी या गटाची जबाबदारी मला दिली, ते आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्यांनी मला ह्या तालुक्यात पूर्ण तालुक्याची जबाबदारी दिली विधानसभेला, ते आमचे आदरणीय हिरामनदादा खोसकर साहेब, ज्यांनी मला ह्या राजकारणाचा पाया शिकवला, ते आमचे संपत नाना सकाळे, आमचे मामा, तसेच भैरू मामा तालुका अध्यक्ष विनायक माळेकर यांनी आम्हाला राजकारणाचा पाया शिकवला. हे आमचे विनायक भाऊ माळेकर, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, तसेच आमचे काही मामाला साथ देणारे आमचे मराठे साहेब, ज्यांनी ह्या विधानसभेला दादांना इथं मदत केली किंवा ह्या तालुक्यात आम्ही फिरत असताना आमच्या सरपंचांनी जी ताकद लावली ते आमचे संदीप भाऊ असतील, रवी झोले असतील, परत विलास भाऊ असतील, बाळासाहेब असतील, भरत गुंडा असतील, ज्ञानेश्वर गुंडा असतील, अनेक अनिल सरपंच असतील, म्हणजे अनेक सरपंच यांनी पूर्ण तालुक्याच्या सरपंचांनी खूप ताकद लावून असं ह्या विधानसभेला 86,000 लीडना आमदार हिरामनदादा खोसकर यांना भरघोस मतांनी निवडून आणलं. आणि त्याचनंतर ह्या महिना 2 महिने 3 महिने उलटले आणि भैरू मामांनी मला सांगितलं काल फोन करून कनेवरती तुला नाशिकला राष्ट्रवादी भवनाला यायचं आहे आणि तिथं काही पदांची निवड करायची आहे. आम्हाला काही माहीत नव्हतं, पण भैरू मामाने आम्हाला बोलून घेतलं आणि तिथं आमचे काशीनाथ भाऊ असतील त्यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड केली. आमचे विनायक भाऊ असतील त्यांची मला वाटतं जिल्हा उप अध्यक्ष निवड केली. माझी गटामध्ये अंजनेरी गट त्र्यंबक तालुका तिथं माझ्या अध्यक्षपदी निवड केली. हे काम करायला राष्ट्रवादी बळकट करायला आम्हाला हे पद दिलं आहे. आम्ही हा राष्ट्रवादी गटाचं पूर्ण काम एक निष्ठेने करू आणि बळकट असा कसा आमचा हा तालुका होईल, राष्ट्रवादी पक्षाचं कसं काम बळकट होईल हे आम्ही पूर्णपणे ताकद लावून आमचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमचे काही कार्यकर्ते असतील, आम्ही पूर्णपणे ताकद लावून हे करू. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
Nashik Laksh news bureau report, Nashik.